shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. वृक्षारोपण करून संवर्धन करणे काळाची गरज बनली आहे. जाधव नगरमधील द्वारका कॉलनीतील नागरिकांनी एक व्यक्ती दोन झाडे दत्तक घेऊन पालकत्व स्वीकारले आहे. त्यामुळे वृक्षारोपणाची मोहीम यशस्वी होईल. माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी वृक्षारोपणाचा हाती घेतलेला उपक्रम कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. तपोवन रोडवरील आयरिश हॉस्पिटल परिसरात झालेल्या गोळीबार प्रकरणात वापरलेल्या गावठी कट्ट्यासह एकास तोफखाना पोलिसांनी गुरुवारी अटक केली. कैब दाऊद शेख असे अटक केलेल्या आरोपींचे नाव आहे. तपोवन रोडवरील आयरिश हॉस्पिटल समोर रविवारी मध्यरात्री गोळीबार झाला होता. या प्रकरणी मयूर नंदकुमार फणसे, आकाश रोहिदास नसाने, कुणाल विनायक मराठे अशा तिघा जणांना सोमवारी पहाटे अटक करण्यात आली आहे. उर्वरित राहुल सांगळे व भीमराज आव्हाड हे दोघे घटना घडल्यापासून फरार आहेत. ते अद्याप सापडले नाहीत. यातील आरोपी शेख हा मिरावली दर्गा परिसरात लपून बसला आहे, अशी माहिती तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली होती. नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेच्या सुमारे 291 कोटी रुपयांच्या कर्ज घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने अटक केलेल्या पुण्यातील बांधकाम व्यावसायिकाला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रुपेश सूर्यकांत भन्साळे असे त्याचे नाव आहे. दरम्यान गगन बिल्डस्केपच्या भागीदारांनी कर्जासाठी बँकेत तारण ठेवलेल्या 54 पैकी 14 फ्लॅटची परस्पर विक्री केल्याचे व या प्रकरणी पुण्यात स्वतंत्र गुन्हा दाखल झाल्याचे समोर आले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी शिंदे सेना सरसावली आहे. या पार्श्वभूमीवर पर्यटक मंत्री शंभूराजे देसाई यांच्या उपस्थितीत उद्या शनिवारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा येथील माऊली संकुलन येथे होणार आहे. या मेळाव्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती शहर संपर्क प्रमुख सचिन जाधव यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली.
कोतवाली पोलीस ठाणे अंतर्गत रात्रगस्त करत असताना एका संशयास्पद इसमास ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या विरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 122 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अंमलदार विशाल दळवी यांनी फिर्याद दिली आहे. ते सहकाऱ्यांसह बुधवारी रात्री 8 वाजेपर्यंत रात्रगस्त ड्युटीवर होते. रात्रगस्त दरम्यान पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास ते पाटील हॉस्पिटल जवळ कोठी परिसरात पोहोचले असता एक इसम भीतीच्या आडोशाला अंधारात उभा असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.